तुलसी गबार्ड नाव लक्षात ठेवा तुलसी गबार ही साधीबाई है मोदीची बहीण आहे तुलसी गबार्ड नाव लक्षात ठेवा तुलसी गबाड ही साधीबाई है मोदीची बहीण आहे मोदी तिला सिस्टर तुलसी म्हणतात आणि आता मोदी अमेरिकेला गेले होते तेव्हा जाताना इथून कुंभस्नानासाठी जे गंगाजल त्यांनी सगळ्यांना पाठवलं त्या गंगाजलाचे कुंभ घेऊन हे मिस्टर नरेंद्र मोदी अमेरिकेला गेले आणि तुलसी गबारला सुपूर्द केलं फोटो आले आहेत हे तुळशी गबाड साधीबाईनाई ही ट्रम्प सरकारमध्ये गुप्तचर विभागाची प्रमुख आहे इंटेलिजन्स ब्युरोची प्रमुख आहे तुलसी गबाड त्या बाईने सांगितलं परवा काय सांगितलं ईव्हीएम हायजॅक होतय आणि ईव्हीएम मुळे निकाल बदलले जाऊ शकतात मुळेच आपण पण सकाळी विनायकराव बोललात तुलसी कबारनी सांगितलंय अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुखांनी सांगितलंय आणि मोदीच्या बहिणींनी सांगितलंय तिच्या हातात गंगा आहे हाता ते खोटं बोलणार नाही मोदीने तिच्या हातात गंगाजल दिलाय त्याच्यामुळे ते खोटं बोलणार नाही आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो इव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवले जातात हे जेव्हा तुलसी गबाड सांगते वॉशिंग्टन मध्ये बसून तेव्हा महाराष्ट्राचा निकाल हा अशा पद्धतीनं का लागला याचं उत्तर जगाला मिळत बरोबर ना मग आम्हाला वाटतंय की नाशिकमध्ये नाही महाराष्ट्रात नाही अख्ख्या देशामध्ये दे गेल्या दे चौदा वर्ष दहा वर्षापासून एक काय चाललेलं आहे खरं म्हणजे आजच्या या शिबिराला आपण तुळशी गबाडलाच बोलवायला पाहिजे होतं मार्गदर्शन करण्यासाठी तुळशी गबाडला आपण पुढल्या वेळेला बोलू विधानसभेच्या वे आधी की महाराष्ट्राला मार्गदर्शन करा पण अशा प्रकारे शिवसैनिकांचं अशा प्रकारच्या निर्णयानं मनोधैर्य खच्ची होणार नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आम्हाला हिंदुत्व शिकवताय नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस तुम्ही कधी हिंदू झालात हा तुम्ही कधी हिंदू झालात एक सुंदर वाक्य आहे जो जितका पापी कपटी आणि पाखंडी असतो तो, तो स्वतःला हिंदुत्ववादी असल्याचं ढोंग करतो आम्ही ते करत नाही आम्ही आहोत आम्हाला बाळासाहेबांनी बाळकडू दिलेला आहे